नमस्कार, माझं नाव अपर्णा सुतवणे. माझं वय 37 इयर्स कंप्लीट आहे आणि आमच्या लग्नाला 12 वर्ष झालेली आहेत. आम्ही जिथे राहतो तिकडे आमच्या इकडे एक डॉक्टर आहे, ते नरहरी मळगावकर सर आहेत, त्यांचे रिलेटिव्ह आहेत. तर त्यांनी आम्हाला हे हॉस्पिटल सजेस्ट केलं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही येत होतो. बिफोर कोविड ॲक्च्युली आम्ही येत होतो, पण कोविडच्या ह्याच्यामुळे आम्हाला गॅप पडली, त्याच्यामुळे 2-3 वर्षाचं आमचं हे झालं आणि सक्सेसफुल झालेलं आहे. तर मी thank you, thank you so much जास्त आभार मानेन, कारण त्यांनी आम्हाला मोटिवेट केलं. कारण आम्ही लिटरली आम्ही दोघांनी निर्णय घेतला होता की आता मला हे नाही करायचं, because हे इंजेक्शन्स हे ते सगळ्याचं डिप्रेशन आलं होतं मला आणि त्याच्यानंतर रिझल्टही माझा हे झाला, त्याच्यामुळे मला डिप्रेशन आलं होतं. पण त्यांच्यामुळे आम्हाला म्हणजे मोटिवेशन मिळालं आणि आम्ही हा चान्स घेतला आणि तो आम्हाला म्हणजे उपयोगी पडला. म्हणजे आता रिझल्ट आलेला आहे आम्हाला, त्याच्यामुळे thank you so much. आणि इकडचं सगळा स्टाफसुद्धा सगळे सगळे लोक एकदम खूप कोऑपरेटिव्ह आहेत. हॉस्पिटलमध्ये मेन मेन मला सगळ्यात हे आहे की मोनोटोनस काम नाही आहे, म्हणजे तुम्हाला पेशंट बघून ते हे करतात, म्हणजे तुमच्या मागे लागत नाहीत किंवा असं कुठलं हे मेकॅनिकल काम नाही आहे. हे मला सगळ्यात जास्त या हॉस्पिटलमध्ये आवडलं. त्याच्यामुळे मी असं सजेस्ट करेन की तुम्ही लोकांनी पण इकडे या आणि अनुभव घ्या.
नमस्कार, माझं नाव राहुल सुतवणे. माझं वय आहे 39 वर्ष. आम्ही पूर्णपणे निर्णय हा घ्यायचा नाही, पुढे जायचं असं ठरवलं होतं. आलो आणि आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला आहे. आणि तसं म्हणायला इथला स्टाफ खूप सपोर्टिव्ह आहे. सगळ्यांनी खूप चांगली हेल्प केली. औषधं कशी घ्यायची, इंजेक्शन्स कधी घ्यायचे, मेडिसिन हे पूर्णपणे व्यवस्थित सांगितलं. त्यामुळे thank you Progenesis.